नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना तांबडा पांढरा रस्सा बनवणार आहोत, कोल्हापूर स्पेशल. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय. चिकन छान स्वच्छ धुतलंय मी 3-4 पाण्यामध्ये. आणि इथे मी वाटणाची तयारी आधीच केली होती, कारण व्हिडिओ खूप मोठा पण होतो आणि खूप घाई होते, त्यामुळे मी इथे कांदा आणि खोबरं हे छान भाजून ठेवलंय. कांदा खोबरं ना सफेद नाही ठेवायचं, कच्चं नाही ठेवायचं आहे. तुम्ही जेवढं चांगलं भाजाल ना ते तेवढं रश्श्याला वगैरे ना खूप छान स्वाद येतो. तर इथे मी कांदा पण बघू शकता छान असा एकदम ब्राऊन केलाय. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, सुकं खोबरं घेतलं इथे मी, ओलं खोबरं नाही घेतलंय. लसणाच्या पाकळ्या आहेत 10-12 आणि आल्याचा तुकडा आहे. आपण हे सगळं ना मिक्सरला लावून घेणार आहोत. इथे टोप गरम करायला ठेवलेला. आपण इथे एक पळीला पण मी कमी तेल टाकणार आहे. हे बघा, त्याच्यात तेल आहे. एक पांढरा रस्सा बनवणार आहोत ना, तर त्यासाठी इथे आपण जेव्हा फोडणी देऊ ना चिकनला, तेव्हा ह्याच्यात हळद नाही टाकायची आहे, असंच कांदा टाकून हे करायचं आहे. आणि त्यामुळे इथे मी टोमॅटो पण नाही टाकू शकत शिजताना. इथे कांदा ना चांगला आपण ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर हे ब्राऊन होतोय तोपर्यंत आपण हे वाटण वाटून घेऊया. या वाटणामध्येच मी हा टोमॅटो टाकणार आहे. आणि तसंच इथे मी कोथिंबीरीची देठं घेतली आहे, तर ही पण आपण वाटणामध्ये टाकूया. आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकणार आहे. आपण हे सगळं ना वाटून घेऊया. इथे कांद्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. इथे कांदा चांगला भाजला आहे, आपण चिकन टाकून घेऊया. हे चांगलं ना हलवून घ्यायचं. आपण झाकणावर आहे ना पाणी ठेवणार आहोत. पाणी हे गरम झालं ना की त्याच्यात टाकायचं आहे. इथे ना हे पाणी गरम झालंय, तर आपण हे टाकून घेऊया. असं आपल्याला तांबडा रस्सा पण करायचा आणि पांढरा रस्सा पण करायचा आहे, तर त्यानुसार इथे पाणी टाकत जायचंय. मी आधी एक ग्लास टाकलेला, आता एक ग्लास टाकलाय. हे पण गरम झालं की आपण आत टाकणार आहोत. इथे आपण हे ना कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. आपण इथे आधी तांबड्या रश्श्यासाठी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण इथे पांढरा रस्सा बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तसेच काजू घेतलेत, एक 10-12 काजू आहेत, आल्याचा छोटा तुकडा घेतलाय, 2 हिरव्या वेलच्या घेतल्यात, बघू शकता तुम्ही. 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्यात, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, पण पांढरा रस्सा हा तिखट जास्त नसतोच. आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हे मगजबी आहे, हे मी 1.5 चमचा घेतलेला आहे. आपण पोहे खातो ना ते 1.5 चमचा घेतलेला आहे, कारण मी हे खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहे. पांढरा रस्सा खूप नाही बनवणार आहे, त्यामुळे मी हे सगळं थोडं थोडं घेतलंय. आणि हे भाजायचं वगैरे नसतं वाटण, डायरेक्ट आपण मिक्सरला लावणार आहोत.
हे बारीक करून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. मी एक पीस बघितला तो चांगला शिजला आहे. इथे मी एक टोप ठेवलाय. आता आपण ह्याच्यामध्ये पांढरा रस्सा करून घेऊया. त्यासाठी इथे मी ना थोडं गाळून घेणार आहे, कारण कांदा वगैरे आहे ना, त्यामुळे आपण फक्त थोडं गाळून घेऊ. जेवढं तुम्हाला पांढऱ्या रस्स्यासाठी लागणार आहे ना तेवढं काढून घ्या. आणि हा कांदा आहे ना पुन्हा आपण ह्याच्यात टाकूया. असंही टाकलं तरी चालेल, पण कांदा आहे ना त्यामुळे मी नाही टाकलंय. पांढरा रस्सा पिणार ना तर ते तोंडात कांदा येणार मध्ये मध्ये. एक चमचा आहे ना तूप टाकायचंय. इथे तूप गरम झालं ना की मी इथे 3 काळी मिरी घेतल्यात, 2 लवंगा घेतल्यात, आपण या टाकून घेऊया. तसंच आपण इथे जे वाटण केलेलं आहे पांढऱ्या रश्श्याचं हे टाकून घेऊया. हे वाटण आहे ना खूप असं गरम करून नाही घ्यायचंय, अगदी 2 मिनिटच फक्त आपण गरम करणार आहोत. ते पण इथे गॅस कमी ठेवायचा आहे. इथे ना 2 मिनिटं झालेली आहेत, वाफ यायला लागली आहे. खूप आपल्याला हे शिजवायचं नाहीये. आणि आता हे जे पाणी आहे हे टाकून घेऊया. काय होतं, आपण जास्त जर ह्याला हे उकळलं किंवा त्याचा मसाला भाजला ना तर हे फाटू शकतं. याला जास्त उकळी पण आणून नाही घ्यायची आहे. त्या चवीनुसार मीठ टाकूया. आपण चिकन शिजताना मीठ वगैरे मी काहीच टाकलं नव्हतं, तर त्यानुसार मीठ टाका इथे. ह्याच्यातले 2 पीस ह्याच्यात टाकूया. तुम्हाला जर पांढऱ्या रश्श्यातले पीस आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकले तरी चालतील. अगदी 2 मिनिटं उकळी यायच्या आधी हे बंद करायचंय, उकळी आणून नाही द्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांबडा रस्सा करणार आहोत, तर त्यासाठी ह्याच्यातले पीस मी थोडे काढून घेते, कारण आपण सुकं पण बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये पण आपण एक 2-3 पीस टाकून घेऊया. इथे आपण आता वाटण भाजून घेऊया. इथे ना वाफ यायला लागली आहे, उकळलं नाही आहे, पण हे इथे मी बंद करणार आहे. इथे आपला ना पांढरा रस्सा झालेला आहे. पांढऱ्या रस्स्याला ना जास्त पण उकळी आली ना तर ते खराब होतं, फाटतं ते. आता इथे आपण वाटण आहे ना तांबड्या रस्स्यासाठी पण आणि सुकं त्याच्यासाठी बनवणार आहोत, त्यामुळे मी इथे 1-1.5 चमचा तरी तेल टाकणार आहे, कारण आपण शिजवताना अर्ध्याला पण मी कमी तेल टाकलेलं. इथे तेल गरम झालं ना की कढीपत्ता टाकायचा. माझ्याकडे जास्त कढीपत्ता नव्हता म्हणून मी थोडासा टाकला आहे. आणि आता हे वाटण टाकून घेऊया. राहिलेलं वाटण आहे ना फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, छान ते 4 दिवस राहतं चांगलं.
याच्यात अर्धा चमचा हळद टाकणार आहे, 1 चमचा धणा पावडर आहे आणि 1 चमचा जिरा पावडर आहे. ते मी घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला वापरणार आहे. माझी चमचा हा छोटा आहे त्यामुळे मी इथे 3 चमचे टाकणार आहे, कारण हे वाटण आपण रश्श्यात पण टाकणार आहोत आणि सुक्यात पण टाकणार आहोत. तरी तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि काश्मीरी लाल आहे हे 1.5 चमचा टाकूया. इथे मी गरम मसाला वगैरे काही टाकत नाहीये, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. तुम्ही जरा जे लाल तिखट वापरता ना ते टाकलं तरी चालेल. कांदा खोबऱ्याचं जेव्हा आपण वाटण केलं ना तेव्हाच मी खूप छान कांदा लसूण कांदा खोबरं ना खूप छान भाजलं होतं, सगळंच भाजलं होतं छान, लसूण अद्रक वगैरे. त्यामुळे इथे आपण अगदी थोडंसं भाजून घेणार आहोत. याच्यात थोडी कोथिंबीर टाकते, करपते म्हणून थोडं पाणी टाकूया. इथे आपण हा टोप आहे ना ठेवून घेऊया. इथे चवीनुसार मीठ टाकायचंय आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. इथे ना 2 ते 3 मिनिटं झाले, मी मसाला आहे ना हा छान भाजून घेतलाय. गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यातला अर्ध्यापेक्षा थोडा कमी मसाला मी ना तांबड्या रस्स्यामध्ये टाकणार आहे. आणि हे जे आपण पीस काढलेले होते ना हे आपण ह्याच्यात टाकून घेऊया. हे ना छान मिक्स करून घ्यायचं. इथे तांबड्या रश्श्याला पण आपण उकळी आणून घेऊया आणि हे पण सुकं पण आपण एक 2-3 मिनिटं ठेवून घेऊया. इथे ना 2-3 मिनिटं झालेली आहेत. इथे छान उकळलेली आहे सुक्याला पण. इथे ना वरून थोडी कोथिंबीर टाकते मी आणि इथे ना गॅस बंद करून टाकूया. हे झालेलं आहे आपलं. आणि इथे तांबडा रस्सा पण आपला झालेला आहे, ह्याच्यात पण थोडी कोथिंबीर टाकून घेते मी. त्याला पण छान उकळी आली आहे. हे पण आपण बंद करून टाकूया. तोपर्यंत इथे चपातीची पोटं भरून घेतली आहेत मी, म्हणजे आपण 4 पदरी करतो ना तसं मी करून घेतलंय. तर आता आपण इथे चपाती करायला घेऊया. इथे आपल्या चपात्या चालू आहेत. चपातीच्या 4 पदरी घड्या घातल्या ना की चपाती खूप छान फुगते. किती छान फुगली आहे बघा चपाती. इथे आपली कोल्हापुरी स्पेशल तांबडा पांढरा रस्स्याची थाळी पूर्ण रेडी आहे. इथे सुकं केलं आहे, इथे पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे. तोंडी लावायला मी टोमॅटो, कांदा आणि लिंबू घेतलंय. चपात्या झाल्यात. त्याच्याबरोबर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता ज्वारी बाजरीची, पण जरा घाई होती म्हणून मी चपात्याच केल्यात. तांबड्या रस्स्याला वर तर्री वगैरे जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण जास्त करू शकता, पण मला शक्यतो नाही मी तेलाचं जास्त यूज करत, म्हणून मग जास्त तरी नाही आहे, पण एवढं टेस्टी झालं आहे. मी 1 चमचा टेस्टसाठी घेतलं होतं. म्हणजे मीठ वगैरे पण आपल्याला कळतं की बरोबर आहे की नाही. तर अशा प्रकारे इथे माझी थाळी झालेली आहे. तर नक्की करून बघा. आणि जर स्पेशली कोल्हापूरचे कोण कोण आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा आणि मला सांगा की माझं ह्याच्यात काय कमी आहे किंवा काय जास्त आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.